ज्या ठिकाणी भक्तीची परीक्षा होते तिथेच देव आपल्या भक्तांचं खरं सामर्थ्य उघड करतो. मार्तंड भैरवाच्या कृपेचा, भक्तांचा अढळ श्रद्धेचा आणि धर्म अधर्माच्या संघर्षाचा अत्यंत प्रभावी अध्याय म्हणजे मार्तंड विजय अध्याय 24वा. हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये दडलेले आहे देवकृपेचे अद्भुत रहस्य. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. ऋषी म्हणती सनत कुमारासी, तुमच्या प्रसादे तपोराशी तीर्थे श्रवण केली निश्चयसी, तेने पावन झालो आम्ही. आता एक असे प्रार्थना, श्री मार्तंड पूजनाचा क्रम जाना, श्रवण कराया उल्हास मना, वाटते दया सागरा. मनुष्य कलिपीडित यथार्थ, त्याचे सफळ व्हावे मनोरथ, तो पूजा विधी यथार्थ कृपा करुनी सांगिजे. जे सकळ पूजेचे सार, परम गुह्यांचे आगर, तेची आम्हासी सांगोनी निर्धार तृप्त केले पाहिजे. हे ऋषींचे वचन श्रवण करोनी हर्ष निर्भर झाला मुनी, म्हणे तुम्ही श्रवणी ठेवनी स्वस्थ चित्ते ऐकीजे. मल्हारी पूजनाचे रहस्य अद्भुत, पूजा करील त्यासी फळ होत, श्रवण करील त्यासी मनोरथ तत्काळ पूर्ण होताती. श्री मल्हारी प्रसन्न होऊन पावे निज भक्ता लागून, अष्टविध भक्तींचे लक्षण यथाविधी सांगितले. पहा हो भक्तीचे लक्षण सांगेन तुम्हा लागून, श्रवणे पातक होय दहन निश्चयसी जाणपा. आपल्यास पदार्थ आवडे बहुत, तो पुत्रास देईन आणून त्वरित, तो क्षणभर न पाहता व्याकुळ होत, जळा वाचून मीन जैसा. किंवा सुपुत्र उदरी झाला, माता पिते यांचे वृद्धापकाळ आला, त्यांचे सेवेसी तत्पर भला, काया वाचा मनेसी. जो पदार्थ पाहे सुंदर, तो माता पिते यांसी अर्पी सत्वर, अनन्य भावेसी सादर, जीवे भावे करोनिया. त्यांनी बहुत दिवस वाचावे, त्यांचे सेवा दास्य मज घडावे, ऐसे अंतकरणी वसावे, त्रास मानू नये त्यांचा. ऐसी आवडी देवावरी असावी, फळप्राप्ती मनी न यावी, दर्शनाची उत्कंठा वसावी मना माझी निरंतर. जेथे भक्ती उत्पन्न झाली, तेथे प्रीत सहज प्राप्त झाली, एकापासून एक प्रसवली निश्चयसी जाणीजे. जैसे अकिंचनाचे धनावर अंतकरण वसे निरंतर, जागृती स्वप्नी निरंतर धनाची वसे जाणपा. भक्तीपासून प्रीती उत्पन्न, त्याचे देवाचे चरित्र वर्णन आवडतसे मनातून, अति उल्हासे करुनी एकाग्र चित्त करोन हृदय मूर्ती चिंतून सावे मनी कल्पून अति उल्हासे पाहणे हे सर्वात श्रेष्ठ असे. यासी आसनादी विधी नसे, निजता बसता चालता दिसे, मूर्ती मना माझी निरंतर. गुरुपासून मंत्र घेऊन रजनीखंडाची माळा करून जय करी नेमे करून तो सकळ सिद्धी पावत असे. धातू पाषाणादी मूर्ती अथवा मृण्मयाची निश्चिती षोडोपचारे जगतपती अति आनंदे करोनिया. देवाची सांग पूजा करोन मूर्ती अवलोकिता पावे मन याची म्हणती अनुमोदन. एकापासून एक उद्भवतो मल्हारी चरित्र महात्म्य पाठ निज भक्ती करती सुभट भजन करतो टाकून अहंकार धीट निरभिमान होऊनिया. जेही जेवी भावे करोनी प्रपंच अर्पिला मल्हारी लागून त्यांचे संसार ओझी संपूर्ण स्वामी कटाक्षे चालत असे. जैसे पशु आपल्या घरचे दुसऱ्यास विकिल्याचे त्याचे उदरपोषणाचे कोडे नसे आपल्यास. मल्हारी परायण होऊन ध्यान मानस पूजा करीती जाण आपला प्रपंच चालेल हे भान नसे जाण त्यासी. देह प्रारब्धे अन्नोदक प्राप्त होत असे हा सिद्धांत सकळ सुख दुःख भोग समस्त पूर्वार्जित रूप होत असे. अष्टविध भक्तींचे लक्षण संक्षेपे सांगितले तुम्हा लागून याचा विस्तार पुढे निरूपण केला असे निर्धारे. मुख्य भक्ती झाली यावरी तेथेची प्रीती उपजे दुसरी तेथेची कांक्षा तिसरी निश्चयसी जाणपा. ऐसे एकापासून एक उत्पन्न होत असती सहजे करून एव अष्टप्रकारे करून एक भक्ती झाली जे पूर्व पुण्य करून पाही जरी म्लेच्छास माझी भक्ती ही घडता मज आवडे लवलाही सत्य जाण भामिनी. तो विप्रा माझी श्रेष्ठ जाण तोची मुनी माझी श्रेष्ठ संपन्न सर्वाहुनी श्रीमान त्याहुनी दुजा नसे. तो संन्यासी याहून थोर तोची पाही शस्त्रवक्तार जो निस्सीम भक्तीस सादर तो मज प्रिय अत्यंत असे. तो म्लेच्छ जरी असला माझे भक्तीस तत्पर झाला तो सकळ पातकापासून निराळा झाला असे निश्चये. तो इहलोकी सुख भोगून अंती पावे शिवसदन एवढा श्रीस अभिमान भक्तीची असे जाणपा. त्यास ग्रहाची पीडा न बाधी उग्र मातरा भूतप्रेम संबंधी डाकिनी वनदेवता बाधा कधी न होय त्या नराप्रती. गजव्याध सर्पादी जाण हे न बाधिती मम आज्ञेवरून राजद्वारी वाढे सन्मान वादीचा मुखस्तंभ होतसे. शत्रू चडकादी कृत्रिम करीती ते माझे प्रभावे नाश पावती माझे भक्तास अपकीर्ती स्पर्शू न शके मम आज्ञा. पहा केवढा अभिमान. भक्त काम कल्पतरू अभिधान म्हणून प्रतिज्ञेचे वचन स्वये बोले म्हाळसापती चतुर्वेदी प्रिय नसे. तैशीच शास्त्र व्युत्पत्ती असे तैसा याज्ञिक असे अग्निहोत्र तैसेची माझी अवतारा पूजक निस्सीम माझा उपासक तो असेल चांडाळिक तो मज प्रिय असे. त्यांचे पूजने करून संतोष बहुत त्यांची स्तुती मज आवडे निश्चित.
त्याने मज अर्पिल्या बहुत मेरुतुल्य जाणीतसे प्रीती नसता पूजा केली. त्याने जरी सुवर्ण रत्नांची पूजा केली, षड्रस पक्वान्ने अर्पिली, ती संपूर्ण तुच्छ मानी. एकाची मुठ भंडार घेऊन साष्टांग नमस्कार घाली लोटांगण. जैसा गणपती षडानन त्याहून प्रिय मजसे. माझा भक्त आणि दरिद्रिका याविषयी का शंका, तरी जन्मांतरीचे कर्म विपाका पाहता शंका निरसून जाय. प्राचीन कर्म भोगल्या वाचून कदा काळी न सुटे जाण. परी एकेची जन्मी भक्ती करोन मुक्त होई निश्चयसी. इहलोकी एक जन्मे करून संपूर्ण नासे संचित क्रियमान. दुसरे जन्मी होय श्रीमान तो नर या चिन्हे ओळखीजे. त्यास या लोकी असे मान्यता पुत्र पौत्र सगुण कांता धीर उदारणाचे अकिंचनता तो माझा भक्त जाणावा. ऐसे स्थितीने विनटला तो सर्व सुखास पात्र झाला. तोही मज वेगळा मीच असे जाणीजे. हे भक्तीचे महिमान सांगितले यथाविधी करून. आता पूजा विधी निरूपण करू ते श्रवण कीजे. प्रथम आचार्य ब्राह्मणोत्तम त्यावरी मार्तंड उपासक निस्सीम. त्यास साष्टांग घालून नमन अनुग्रह घ्यावा निज भक्ती. आपुली शक्ती पाहून गुरुचे करावे पूजन. वस्त्रे अलंकारे गौरवून संतोष त्याचा करावा. त्याचे मुखापासून मल्हारी मंत्र घ्यावा भक्ती करून. न्यास छंद आदी करून सर्व विधाने समजून घेईजे. मग मंत्र जप करून नेहमी करावे पुरशरण. व्रतस्थ असावे निश्चय धरून श्रीचे चरणी लक्ष ठेवीजे. येणे मंत्रसिद्धी होय निश्चिती मनोरथ पूर्वील म्हाळसापती. यात न धरिते खंती भावार्थ दृढ असावा. उत्तम प्रतिमा सुवर्णाची त्याच भावे रजताची त्याच भावे ताम्राची पूजनार्थ प्रतिमा कीजे. अथवा कीजे पाषाण किंवा मृत्तिकेची जाण मूर्ती करावी सलक्षण. दोन प्रकार ध्यानाचे. अश्वारूढ माणसा सहित करी खडग डमरू विराजित दोन हस्त सुशोभित चरणी मणी मल्ल मस्तके. दुसरा प्रकार तंत्रोक्त चतुर्भुज मूर्ती सुशोभित गंगा म्हाळसा विराजित उभय भागी देवाच्या. त्रिशूळ डमरू पानपात्र सव्यहस्ती खडग विराजित सर्वाभरणी करोनी युक्त मूर्ती सुंदर कराव्या. अश्व असावा सानिध्य अग्रभागी नंदी सिद्ध धातूचे श्वान करावे सिद्ध चरणी मस्तके असावी. मृत्तिका आणून प्रार्थून मंत्रोदके भिजवून चतुष्कोणी शाळुंका करून परिनाळिका आणावी. तेथे अश्वमुखांचे चिन्ह करावे मृत्तिकेचे जाण वरी लिंगे निर्मावी दोन परमभक्ती करोनिया. मार्तंडलिंग करावे स्थूळ तृतीय भाग म्हाळसा वेल्हाळ. मार्तंडलिंगाचे मस्तकी गोळ गंगा कल्पून ठेवीजे. याचा विस्तार बहुत पुढे सांगितला असे सत्य पारायण करता अवलोकनात येईल निज भक्तांच्या. याहुनी आवडे बरवे तेची देवपाठी स्थापावे षोडोपचारे पूजावे परमभक्ती करोनिया. मल्हारी महात्म्य पुस्तक देवपाठी स्थापावे अलौकिक पूजन करावे गंधपुष्पादिक अर्चनादिक यथाविधी. पुस्तक मल्हारी स्वरूप जाणून पूजावे स्वस्थ अंतकरणे करून. भंडार वाहवा नेमे करून तेने सकळ सिद्ध पावे. पुष्पे असती बहुत त्या माझी मुख्य सांगितली सत्य. पारिजात पुष्पे अर्चित त्यासी इंद्रासनी वास घडे. श्वेत आरक्त पीत नीळ कमळे विकसती निर्मळ येणे करून अर्चिता जश्मनीळ तो कल्पवरी अमरपुरी वसे. चाफ्यांची पुष्पे रक्त श्वेत बकुळी पुत्राग सुगंधित पाटल पुष्पे रक्त श्वेत अति आवडीने वाहावी. या पुष्पे करुनी पूजी मनिहर त्यासी कली बाधा न होय साचार. इहलोकी सुख भोगी सुंदर अतिवसे कैलासी. श्वेत रक्त मंदार पुष्पे तैसीच धतूर पुष्पे तैसीच निर्गुडी पुष्पे बहुत प्रिय देवासी. या पुष्पी करी पूजन तो इहलोकी सुख संपन्न अतिवाही शिवसदन निश्चयसी जाणीजे. आता सांगेन पत्री पूजाया श्रवणे पातके जाती लिया अंतिवसे कैलास ठाया निश्चयसी जाणीजे. पाच पत्रे सुगंधित सुंदर तैसीच पाच पत्रे मनोहर येणे अर्ची मनिहर तो इहलोकी धनवान होय. तांब्याची आणणे आरक्त कोमळ तैसीच जांभळीची पाने आरक्त निर्मळ नागवेलीची पाने वाहती कोमळ ते सकळ संपत्ती पावती. बिल्वपत्रे निशांगपत्रे अशोकपत्रे गेळपत्रे सब्जांची पत्रे तुळशीपत्रे या पत्री करून पूजिजे. दुर्वांकुर पत्रे आंब्याची पत्रे जातीपत्रे कल्पित पत्रे ऐसी अनेक प्रकारची पत्रे ती परमप्रिय शिवासी. धूप अति सुगंधित कीजे दीपत्रिवती मेळविजे नैवेद्य षड्रस पक्वान्न कीजे परम भक्ती करोनिया. पानपात्री पय सुंदर पशु अश्व गाई म्हशी कुंजर हे अर्पिता माणसावर परम संतोष ते पावतसे. भक्तांचे नवस पूर्ण करावे मल्लेवर मागोनी गोविले बरवे तेची वचन सत्य करावे म्हणून प्रेमपुरी राहिला असे. तैसा हा भक्ताभिमानी ज्याची जी इच्छा असेल मनी ते पुरवणार खडक पाणी. यथार्थी संशय जन कीजे. तांबूल करावा त्रयोदशयुक्त तो अर्पावा देवा सत्य याचा विस्तार पुढे निवेदिला बहुत तो प्रेमे करून अवलोकन कीजे. उत्तम वस्त्रे अर्पिती तैसाच अलंकार सुवर्णाचे देती सुवर्ण मुद्रा दक्षिणा देती परम भक्ते करोनिया. सुवर्ण दंड चामर करून तैसीच मयूर पिशांची करून मल्हारी मस्तकी ढाळून अतिस्तवनी तोषविजे. गीतवाद्य आदर्श निर्मळ जय घंटावाद्य प्रबळ पुत्र भक्तिमान कुशल सन्माने अर्पिती. ऐशे पूजना पूजावा भगवान त्यासी अष्टभोग होती जाण त्यासी अश्वरथ गज शिबिका वाहन प्राप्त होय निश्चयासी.
श्लोक यदद्वारे मथ मातंगो वायू वेगास्तु रंगमा पूर्ण वंदुन्वादी नारी शिवपूजा विदे फलम त्यासी श्री बहुरूपवती सुंदर गुण संपन्न परम चतुर नम्र भाषणी अति उदार प्राप्त होय निश्चयसी. चैत्र शुक्ल तृतीयेपासून वैशाख शुद्ध तृतीयेपर्यंत अन्नोदके करून या दो वेळा उत्साह कीजे. एक मासापर्यंत व्रत दोल्हारा निर्मावा रत्न जडित आत म्हाळसा पानाई सहित मार्तंड भैरव पूजिजे. गुलाल टाकावा देवावरी, भंडार वाहवा सहपरिवारी, पुष्पे सुगंधित दवनावरी वाहून मल्हारी पूजिजे. ऐसी पूजा करती नेम धरुनी ते इहलोकी होती सुख संपन्न, राजतुल्य भोग नित्य नूतन पावनी आनंद करीते. अंती कैलासी राहती जाऊन शिवाचे होती आवडते गण, याचे आश्चर्य मानी कवन महिमा शिवाचा अगाध. पहा हो भक्तांचा भुकेला भक्ताहीन झाला न पाहे जाते जाती कुळा परम आवडी भक्तीची. एक तांब्याभर अग्रोदक चार तांदूळ भंडारयुक्त मिळतील ते पुष्पे साजूक परम प्रीतीने वहावी. तेने मल्हारीस होई संतोष. सहस्रनाम मल्हारी महात्म्य विशेष भावे जप करता होय निर्दोष श्री मल्हारी कृपे करोनिया. एक भुक्त रविवार व्रत जे हे करती भक्त ते मल्हारीस प्रिय बहुत ऐश्वर्य भोगती इहलोकी. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून घटमाळा आदी करून 5 दिवस उपोषण करून षष्टीस पारणे जे करती. 6 दिवस आनंद करून आनंद वावा म्हाळसा रमन क्रोध तामस वृत्ती टाकून हे षष्टी वृत्त आचरावे. या व्रताचा विस्तार बहुत पुढे सांगितला असे सत्य. जे नर आचरती नेमयुक्त ते सर्व सुखाते पावती. पदोपदी यज्ञांचे फल होय इहलोकी विजयी होय त्याच्या पापाचा क्षय यात्रेस जाता निश्चयसी. पूजा महात्म्य विशेष सनतकुमार सांगे ब्राह्मणास हाच प्रकार ब्रह्मदेवास म्हाळसादेवी सांगत असे. ही कथा भैरव तंत्री असे. अवलोकिता भवनाशे ऐसा कथेचा महिमा विशेष निश्चयशी जाणपा. श्रीविधी समग्र निरूपण महात्मीचा अभिप्राय घेऊन प्रेमे करावे श्रवण तेने सकळ सिद्धी लाधती. श्रीमद बाजी चरणारविंदी भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर अभिधान असे गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोद प्रेमळ भक्त 24वा अध्याय गोड हा. श्री मार्तंड भैरवार्पणमस्तु. भक्ती खरी असेल, श्रद्धा अढळ असेल तर कोणतेही संकट देवाच्या कृपेने दूर होतं. अध्याय 24ने आपल्याला हेच शिकवले की मार्तंड भैरव आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाही. जर हा अध्याय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भक्तीचा संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच भक्तिमय अध्यायांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय मल्हार, जय मार्तंड भैरव.